सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबई लाईव्ह आपला हा आणि सर्वांना शुभ रात्र म्हणजे गुड नाईट. <clears throat> तर मी कामावर होतो, आता मी सुटलो आहे बघा. <clears throat> आता बस स्टॉपला थांबलो आहे मी, बस स्टॉपवर आहे मी. तिथून आपलं सर्व बांद्रा स्टेशन आहे आपलं, तिथून बस येईल आपल्याला. तर तुमच्या सर्वांचं जेवण झालंच असणार, तर आपलं अजून जेवण झालं ना, आपण जाऊन घरी जाऊन फ्रेश होणार, मग आपण जेवण करणार. तर बोललो जाताना तुमच्यासमोर लाईव्ह करूया बोललो, नाही तर लेट होईल भरपूर. तर <clears throat> मला आताच लाईव्ह जाऊया, आपल्याकडे 10 ते 15 मिनिट आपल्याला टाईम आहे. तर जाता जाता तुमच्याशी लाईव्ह करूया. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब आणि कमेंट लवकर लवकर करा. आणि तुमचं जेवण झालं तर नक्की तुम्ही सांगा जेवण झालं. आणि सर्वांना शुभरात्र. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि सर्वांचं शुभरात्रमध्ये सर्वांना शुभरात्र, गुड नाईटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या अजून बस आली नाही आहे, तर आपण बस स्टॉपलाच उभा आहे. तर बोला तुमच्यासमोर लाईव्ह जाऊया आपण. तर <clears throat> बोला आपण 10 ते 15 मिनटं आपण लाईव्ह घेणार आहे. हा जो आपला असतो शुभरात्र म्हणजे गुड नाईटचा लाईव्ह असतो तो. तर आणि आपला आजचा लास्टचा लाईव्ह आहे. <clears throat> तर तुम्ही आज माझे व्हिडिओ बघितले असेल, आपला 5:30चा पण व्हिडिओ छान होता एकदम. तुम्ही तर 5:30चा तुम्ही व्हिडिओ माझा नक्कीच बघितला असेल, तो सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. आणि ज्यांनी ज्यांनी माझा 5:30चा व्हिडिओ बघितला नसेल, जाऊन तुम्ही नक्की बघा 5:30चा व्हिडिओ. बघा किती सुंदर व्हिडिओ आहे. 500 रुपयामध्ये 100 आंबे भेटणार आहे कोकणामध्ये. मालक समोर बसलेला आहे. तर लवकर लवकर त्याला कोण आंबे पाहिजे त्यांनी जाऊन तिथं जावा आणि ते स्वतः तुम्हाला घेऊन घ्यायला लागणार आंबे, ते डिलिव्हरी होत नाही. तर छान व्हिडिओ आहे तो आपला, नक्की जाऊन तुम्ही बघा. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि शुभरात्रामध्ये म्हणजे आपला जो लाईफचा लाईव्ह असतो म्हणजे गुड नाईट. आणि जेवण झालं तुमचं का सर्वांचं? अजून मी कामावर आहे बघा, आता मी बसस्टॉपवर उभा आहे. हा बसस्टॉप आहे बँड्राला. मला इथून खारला जायला बस पकडायची, म्हणजे खार दांडा जायला मला बस पकडायची आणि मला जायचं इथं. बघा ही बस गेली, आता ही बस फिरून परत फिरून येईल. तर आपल्याला अजून 10 ते 15 मिनटं आपल्याला वाट बघायला लागेल बसची.
तर दुसरी कुठली बस आहे, आपण त्या बसने पण जाणार आहे आणि आपल्याला जायचं आहे या साईडला पूर्ण. तर मला लेट झाला कामाला <clears throat> सुटायला. तर अजून आपण घरी पण गेलो ना, म्हणून बोललो आपण आता जाता जाता आपण लाईव्ह तुमच्याशी करूया, कारण घरी जायला पण टाईम होणार, आपण जाऊन फ्रेश व्हायचं आहे, तर टाईम होईल म्हणून बोललो आताच आपण काय ते 10 ते 15 मिनिटं तुमच्याकडे लाईव्ह जाऊया. कारण तुम्हाला नक्की माझी आजची व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटवर सांगा, कारण आपल्या चांगले छान व्हिडिओ होते आपले आणि उद्याचे व्हिडिओ पण आपले छान असणार आहे. तर तुम्ही नक्की बघा आपला 5:30चा व्हिडिओ बघा, एकदम कमालचा व्हिडिओ आहे. कारण मालक समोरच बसला आहे पैसे घ्यायला, त्याला फक्त कॅशच लागते. तर मालक पण किती मला शांत एकदम बसला बघा, तुमचा हिरवागार जागेवर बसलाय मालक. तुम्ही नक्की जाऊन तो व्हिडिओ बघा 5:30चा माझा, तुम्हाला पण हसायला येईल, कारण तो व्हिडिओ तसा आपण अपलोड केला आहे. तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिला सबस्क्राईबर करा, कमेंट करा आणि तुमचं सर्वांचं जेवण झालंच असेल तर मी पण मराठी वनमॅनच्या शोच्या लाईव्हवर होतो 9:05च्याला. तर मी त्यांचे 2-3 त्यांना कमेंट पण केले आणि नंतर मला फोन आला गाडी काढ म्हणून मी त्यांचा लाईव्ह बंद केला मी त्यांचा आणि मी निघालो. आणि जस्ट आता मी गाडी पार्क करून निघालो आहे, म्हणजे आपली परी म्हणजे आपला स्टुडिओ असतो तो तो मी पार्क करून निघालो आहे. तर आता फक्त आपण आपली बस इथून येणार आहे, आपण फक्त बसची वाट बघायची, आपण बस स्टॉपवर उभे बघा. तर आपण आता आपली बसची वाट बघायची. तर बोललो चला आता बसता बरोबर उभ्या उभ्याच तुमच्यासमोर लाईव्ह जाऊया, कारण आपल्याला माहिती आहे आपली युट्यूबर फॅमिली आपली वाट बघत असते. तर RAKESH MHETRE 10 वाजता किंवा 9:30ला लाईव्ह येतात, पण आपल्याला आता 10:15ला आपण लाईव्ह आलेलो आहे. आपल्याला अजून घरी जायचं, आपण घरी पण नाही गेलो अजून. बघा आपले टिफिन बॉक्स पण आपल्या हातामध्येच आहे. तर आणि बघा पुन्हा घामाघूम झालेलं आहे, कारण मुंबईला एवढी गरमी वाढली आहे ना 2 दिवसात, चिकार गरमी वाढली आहे. तर कुठेतरी पाऊस पडतो आहे. तर आपली युट्यूबर फॅमिली आहे, ते मला बोलले भाऊ आमच्या इथं पाऊस पडतो, म्हणजे पुण्याला. नितीन कदम 1155 मला बोलले पुण्याला आमच्या पाऊस पडतो आहे. तर त्यांचं काही नुकसान झालं नाही आहे त्यांचं. तर मी बोललो बरं झालं, कारण ते एक शेतकरी आहे, शेतकरी भाऊंचं पावसामध्ये भरपूर नुकसान होतं. कारण आता जे आता आपले फळ फ्रूट येतात, जे आता भात शेती भाते लावतात, तर ते नासाडी होते, तर त्यांचं भरपूर नुकसान होतं. तर त्यांचं काही नुकसान झालं नाही आहे, तर देवाची तेच कृपा बाबा, का त्यांचं नुकसान काय झालं नाही. आणि लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिला सबस्क्राईबर करा आणि नक्की तुम्ही माझी आजची जाऊन व्हिडिओ बघा, छान छान व्हिडिओ आहे. आणि नक्की तुम्ही 5:30चा व्हिडिओ बघा, एकदम सुंदर व्हिडिओ आहे, त्याला आपला चांगला प्रतिसाद पण भेटतोय, आपला व्हिडिओ चांगला व्हायरल पण होतोय. आणि आपले चौदारगिरी व्हिडिओ पण आहे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ते पण आपले व्हिडिओ छान व्हिडिओ होते, आपले पालखी व्हिडिओ होते आपले, ते पण व्हिडिओ आपले छान निघतात, व्हायरल होतात आपले, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर तशी आम्ही मेहनत घेतो, माझा मुलगा पण आहे, त्याचा पण चॅनल आहे तेजस म्हेत्रे 03 करून आहे. आम्ही दोघांनी भरपूर त्याची मेहनत घेतली, आम्ही जाऊन रात्री जाऊन ते व्हिडिओ आम्ही शूट केलेले आहे. तर त्याचा फल आम्हाला चांगला भेटला, आम्हाला यूट्यूब फॅमिलीकडून आमचे व्हिडिओ चांगले व्हायरल होत आहे. आणि असं तुमच्या सर्वांचा आपला सपोर्ट असून आपल्या व्हिडिओवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आणि असं तुमचं प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती, कारण आपण जास्त ब्लॉगच शॉर्ट व्हिडिओज बनवतो, मी जास्त ब्लॉग बनवत नाही. तर आपल्या मुलाचे ब्लॉग असतात, आपले ब्लॉग नसतात. <clears throat> तर नक्की जाऊन तुम्ही सर्च करा, तेजस म्हेत्रे 03 करून आहे. माझा मुलगा त्याच्या पण बघा, काल पण त्याचे व्हिडिओ, कालचे त्याचे व्हिडिओ आहे रामनवमीचे, मला भेटले नाही काढायला, तर मी कामावर होतो म्हणून मी नाही काढले. तर त्याचे तुम्ही व्हिडिओ बघा, तो पण भरपूर मेहनत घेत असतो. मी कामावर असल्यामुळे मला कोणी जायला भेटलं नाही व्हिडिओ काढायला, तर मी आपले असेच व्हिडिओ स्वतः बनवतो एकामेकाची बघून आणि आपल्यासमोर हे वेगळ्या पद्धतीने मी हे करून आपल्यासमोर अपलोड करत असतो. त्याचा मला प्रतिसाद पण चांगला छान भेटतो एकदम. असं तुमचा कृपा असून दे आपल्या चॅनलवरती, असंच हसत राहा, असं तुम्ही हसत राहा माझ्यासारखं. मी कसं हसते बघा, असंच हसत राहा बघा. हसण्याने माझा चेहरा किती एकदम थकलोय मी, अजून जेवण पण माझ्या पोटात गेलं नाही आहे, तरी पण माझा चेहरा बघा किती एकदम टवटवीत दिसतोय. कारण का आपल्या चेहऱ्यावर हसलं पाहिजे. आपल्या चेहऱ्यावर हसलं असलं तर सर्व भेटतं आपल्याला. तर बघा कसं माझ्या चेहरा हसा वाटतोय. अजून आत्ता 10:15 होऊन गेलेले आहे, अजून माझ्या परत अन्न नाही केलेलं आहे, म्हणजे अजून मी जेवलो नाही आहे. आपण जाणार पहिल्या घरी जाऊन फ्रेश होणार, म्हणजे आपल्याला जाऊन आंघोळ करायची आहे. मग पुन्हा आपलं काम कामातून झालेलं आहे. बघू शकतो बघा, तर आपलं काम पूर्ण कामातून झालेलं आहे. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिलं कमेंट करा आणि नक्की तुम्ही सबस्क्राईब पण करा. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात, कसे आवडतात, छान असेल तर नक्की तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि तुमच्या सर्व असंच आपल्या चॅनलवर प्रेम असून द्या. जे नावाचं आहे RAKESH MHETRE. बघा आता आपले आपले आता 7,750 सबस्क्रायबर पण पूर्ण झालेले आहे. आपण आता फक्त 8,000 सबस्क्रायबर आपण टप्प्यावर होत आहे, ते पण तुमच्यामुळेच आहे, तुमचाच आशीर्वाद होता आपल्या चॅनलवरती. नंतर आपले आता ते 8,000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला आलेले आहे. थोडेच फक्त सबस्क्रायबर राहिले आपले 8,000 पूर्ण व्हायला. मला वाटतं ते पण तुमच्या कृपेने लवकरच होईल, कारण तुमचा सपोर्ट आपल्या चॅनलला आहेच, तुमचा पाठिंबा पण आपल्या चॅनलवर सर्व व्हिडिओवर आपला असतो. आपल्या व्हिडिओला आपल्या चांगला प्रतिसाद पण चांगला भेटतो, म्हणून आपल्याला व्ह्यूज पण चांगले येतात, लाईक पण चांगले येतात, कमेंट पण चांगले येतात आणि सबस्क्रायबर चांगले येतात. असंच तुमचं प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती. तर बघा हा एकदम रस्ता सुमसाम नसतो, इथं रहदारी चालूच असते, कारण हा मेन रोड आहे, टर्नओव्हर. हा सरळ रस्ता जातो आमच्या खार दांड्याला फिरून, पूर्ण पूर्ण फिरून राऊंड मारून परत हा हा जो समोर रस्ता आहे ना त्याला परत कनेक्ट होतो. बघा ही बस गेली बघा, त्याला पुढे परत खारला कनेक्ट होतो तो. असं तुम्ही गेला तर तुम्ही 10 मिनिटात पोचणार त्या रस्त्यावरती. असं तुम्ही गेला तर 10 मिनिटात तुम्ही पोचणार आणि इथून तुम्ही गेला तर तुम्हाला अर्धा तास ते पाऊण तास लागणार तुम्हाला, एवढा फरक पडतो. पण जो बसचा आपला रूट असतो, बसचा रूट, बस त्याच रूटने जात असतात. तर तर बसने त्या रूटने गेलं म्हणजे बसला तर अर्धा तास पाऊण तास लागणारच. आणि ज्या सरळ बसी जातात त्यांना 10 मिनटं लागतात, 10 ते 8 मिनटं लागतात त्यांना सरळ जायला. आणि ज्या इथून बस जातात फिरून, त्या अशा या बघा, या इथून ज्या बस येतात आणि इथून फिरून जातात त्यांना अर्धा ते पाऊण तास लागतो त्या ह्याच रस्त्याला परत कनेक्ट करायला. तर तर आपल्याला इथूनच जायचं आहे. तर आपण राहतो खार दांड्याला, म्हणजे आपण राहतो बरोबर मधोमध, तर आपल्याला तिथून जाऊन काय फायदा होणार नाही आहे.
तर आपल्याला बसची वाट बघायची आहे. आमच्या जायला बसची तीन तीन बसी आहे. एक 51 नंबर जाते, एक 56 नंबर जाते, 220 जाते. तर जस्ट मी यायला आणि बस निघून जायला. तर मला आता झाले 10 मिनटं झाले मी इथं उभा आहे बसवरती, बस स्टॉपला. आपली एक बस येते आता. तर बघा, आपली बस येते आहे समोरून. तर बघा ती येते का बघा इथं. तर बघा, समोरून बस आली बघा आपली. ही बघा, आपली समोरून बस आलेली आहे. तर आपली बघा बस आली 220. 220 बस आपली आलेली आहे. तर चला, पहिला आपण बसमध्ये बसूया. बस आपण पकडली आहे. बसमध्ये बसलो आहे. त्याला बसमध्ये जास्त गर्दी पण नाही आहे. आता आपल्याला फक्त यायला. तर चला मित्रांनो, आपण परत कुठल्या वेळेला आपण भेटू. शुभरात्र आणि गुड नाईट. परत आपलं सकाळी व्हिडिओ होणारच आहे. तुम्ही आपले व्हिडिओ पण बघा. चला बाय. आपल्या नाव आहे. बाय.